चला तर मग आता पाहूया कोण सहकुटुंब थायलंडला जात आहे, कोण हेलिकॉप्टरमधून फिरताय आणि अकरा गुंठ्याच्या प्लॉटचं मालक कोण होत आहे. मित्र हो, नगरपालिकेची निवडणूक संपली की महापालिकेची निवडणूक सुरू झाली. नगरपालिका निवडणुकीत पैशाची अतिवृष्टी झाली, पण आता महापालिका निवडणुकीमध्ये कधी नव्हे एवढी मतदारांची चंगळ होऊ लागलेली आहे. वेगवेगळे पक्ष, आघाड्या, युत्या आणि त्यात पुन्हा मध्येच अपक्ष उमेदवारी. अहो, एवढी गर्दी झाली की यांच्यापैकी आता नक्की मत द्यायचं तरी कोणाला हा प्रश्न मतदारासमोर असणार. आणि मतदारांनाही गळाला लावण्यासाठी उमेदवाराकडून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. प्रलोभनांचा पाऊस पडत आहे आणि आमिषांची बरसात होत आहे. काही उमेदवारांनी अत्यंत कल्पक आयडिया मतदारासमोर ठेवलेल्या आहेत. यावरून उमेदवार निवडणुकीसाठी किती पैसे खर्च करायला तयार आहेत याचा सहजपणे अंदाज आलेला आहे. पिंपरी चिंचवड मधल्या एका उमेदवारानं मतदारासाठी चक्क अकरा गुंठे जमीन देण्याचं प्रलोभन दाखवलेलं आहे. निवडून आलो तर अमुक तमुक इतक्या मतदारांना लॉटरी पद्धतीनं चक्क अकरा गुंठ्यांचा म्हणजे अकरा हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट देण्याचं आश्वासन दिलं आहे. यासाठी सगळ्यात आधी त्यांनी मतदारांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करून घेतली. अर्थात ज्या मतदारांनी ही नोंदणी केलेली आहे त्यांना हा प्लॉट नशिबानं आपल्याला मिळेल अशी आशा आहे. असे आशाभूत मतदार त्या उमेदवाराचं चिन्ह कोणतंही असलं तरी त्याला मतदान निश्चितपणे करतील, कारण हा उमेदवार निवडून आला तर आपण एवढ्या मोठ्या प्लॉटचे मालक होऊ शकतो ही लालूच त्यांना दाखवण्यात आलेली आहे. याच शहरामधील दुसऱ्या एका उमेदवारानं आपण निवडून आलो तर लॉटरी पद्धतीनं काही जोडप्यांना सहकुटुंब थायलंडची टूर घडवून आणण्याचं आश्वासन दिलंय. या ठिकाणी सुद्धा नोंदणी करण्यासाठी मतदारांची झुंबड उडाली हो. अशाच आणखी एका कल्पक उमेदवारानं आपण निवडून आलो तर असंख्य लोकांना हेलिकॉप्टरमध्ये फिरवून आणण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. चार चाकी गाड्या काय, दोन चाकी गाड्या काय, सोन्याचे दागिने काय, सगळी काही अगदी लयलूट सुरू आहे. कुठं पैठणी वाटल्या जात आहेत, कुठं महागड्या भेटवस्तू दिल्या जात आहेत आणि अर्थात हे सगळं आपलं निवडणूक चिन्ह निश्चित होण्यापूर्वी केलं जात आहे. हे या वर्षीचं वेगळेपण म्हणूया. अद्याप फॉर्म भरणं सुरू असताना मतदारांची मात्र चंगळ सुरू आहे.
राजकारणामुळे समाज ढवळून निघत असतो, हा आपला भारतीय लोकांचा नेहमीचा अनुभव आहे. कोणत्याही शहराच्या चौकामध्ये कोण निवडून येण्याची शक्यता आहे, महापौर कोण होईल आणि मग सत्ता कोणाची येईल, हीच चर्चा आता दिसून येईल. निकालाचं जे काय व्हायचं ते होईल हो, पण तूर्त जे काय मिळेल ते पदरात किंवा आपल्या शर्टच्या खिशात घालून घ्या, असा मतदारांचा पवित्रा आहे. चला तर मग आता पाहूया कोण सहकुटुंब थायलंडला जात आहे, कोण हेलिकॉप्टरमधून फिरताय आणि अकरा गुंठ्याच्या प्लॉटचं मालक कोण होत आहे. बहती है गंगा, हात धोलो. लोकशाहीसाठी हे कितीही वाईट आणि कितीही मारक असलं तरीही देणारे देत आहेत, घेणारे घेत आहेत. <laughs> धन्यवाद, भेटू पुन्हा. नमस्कार.